गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. जळगावमध्ये 25 ऑगस्टला होणाऱ्या कार्यक्रमाचा केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षाताई खडसे यांनी घेतला आढावा. विभागीय आयुक्तांनी केल्या सूचना, जिल्हाधिकाऱ्यांनी केले सादरीकरण. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दिनांक 25 ऑगस्ट रोजी होणाऱ्या ऐतिहासिक लखपती दिदी या महिला मेळाव्याला येणाऱ्या महिलांच्या जेवणाची, पाण्याची, स्वच्छतागृहाची अत्यंत नियोजनबद्ध सोय करावी, अशा सूचना केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षाताई खडसे यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जळगाव महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक तथा या कार्यक्रमाचे समन्वयक RS Lokhande, संबंधित यंत्रणांचे नोडल अधिकारी यावेळी उपस्थित होते. त्या त्या ठिकाणावरून येणाऱ्या बसेसची सोय त्यांच्यासाठी सोयीची होईल अशीच करावी, याची जबाबदारी महानगरपालिकेची असली तरी पोलिसांच्या समन्वयाने ही पार्किंग केली जावी. याबाबत संबंधित यंत्रणांनी अलर्ट राहावे, अशा सूचना केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांनी दिल्या आहेत. कार्यक्रमस्थळी येताना सोबत कोणीही बॅग किंवा पाणी बॉटल घेऊन येऊ नयेत. इथे प्रत्येक सेक्टर वाईज पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे या संदर्भातील जबाबदारी असणाऱ्या विभागाने, व्यक्तीने हा संदेश द्यावा. प्रत्येक बसेसला क्रमांक द्यावेत, जेणेकरून महिलांना गाडी शोधण्यास सुलभ होईल, अशी सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिली. सर्वांनी दिलेल्या जबाबदारी चोखपणे पार पाडावी. यानंतरही आपण याचा आढावा घेणार असल्याचे विभागीय आयुक्तांनी सांगितले. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आणि कोणत्या विभागाची कोणती जबाबदारी राहील याविषयी सादरीकरण केले. केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण मंत्री रक्षाताई खडसे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी विमानतळाच्या समोर जिथे कार्यक्रम होणार आहे तिथे सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112, Jalgaon.